नाही, कारण काय माहिती का, आमचेच दलाल नाही तो, ती दलालाचीच अवलाद होती ती बी. आमचे ओ मा कीर्तन घेतलं एकानं 17,000 रुपयाला ठरवून. आम्ही म्हणलं मग 17 17 मरू द्या. त्यानं पुढे 21 सांगितलं. ते खानदानी दलाल असन पहिला, ती इकडे घुसले संप्रदायात. मग आता 17 तर 17त मला मिळतील ना. मग कीर्तन झालं वाढदिवसाचं होतं, त्यानं दिले 21 पाकिटात. आता मी काय बघितलं नाही, आपली नीती चांगली, म्हणलं हाय पाकिटात तर मरू द्या, जाऊ द्या, 17 तर 17. आपलं मी गाडीत बसलो, आम्ही गाडी चालू केली, नाळा फाट्याला आलो. ते ज्यानं ती घेतली होती तारीख ते म्हणलं भजनेचं बघत मी आलो, थांबा घरी. मग काय थांबून कराय, काय कामच नाही ना घरी थांबायचं. कीर्तन झालं ना, आम्ही आलो आळा फाट्याला. त्याचा सारखा फोन यायचा मला. म्हणून काय झालं, फोन उचलला, ते म्हणले जेवण केलंय घरी. म्हणलं तुझं जेवण केवढ्याला पडणार आहे? 17 आणि 21 किती फरक? 4. 4,000 किती खाईन मी? लई लई खाल्लं तरी हॉटेलात किती खाईन? तो नुसता असा पाहता महाराज कुणाचं खावा आणि संप्रदायातला. आणि बघा महाराज, तुम्हाला नाही माहीत पण सहज सांगतो, मोठ्या मोठ्याचा इतिहास आहे. हे इंद्र पडले बघ, इंद्र पडले बघ, चंद्र. म्हणून चांगल्याची गती. पण तुम्ही पहा, ईश्वरामध्ये दोन्ही तिन्ही देव आहेत, ब्रह्म विष्णू महेश. पण पण तुम्ही कुणाचंही पहा, पण कुणाचंही पहा दोघाचं, पण भगवान शंकराचं जजमेंटच वेगळं आहे. काय लय खास काम, साधं बोळ काम आहे. आणि नाथ महाराज कुणाचं वर्णन करतात याला किंमत आहे. कुणाचं? अभंगाचं पहिलं चरण.
शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय. आता तुमच्या चित्तात कुणाचे पाय असतात माहिती का? चित्तात पाय सुद्धा पाहिजेत, पण कुणाची समचरण दृष्टी आणि तेथे माझे हरी. पाहिलं असेल पांडुरंगाचं चरण पाहावं माणसानं. माणसं नुसते काय करतात, तिथे गेलं की डोळे झाकी, डोळे नाही झाकायचे, देव डोळे भरून पाहायचा. सुंदर ते ध्यान. हो, नुसतं पाहायचं नाही. गोड तुझे बरं ते दिसायला बी तसं सावळत नुसतंच नाही, इतकं गोड काम आहे माणूस. सर्व सुखाची आगर. आणि बाप रुक्मा तुम्ही पाहिलं सर्व सुखाची आगर म्हणे. आणि हे का होतं असं? ईश्वर तसं आहे, त्याला पुरावा आहे. तो वैकुंठ सोडून संत सदनी ते कुणासाठी आले माहिती?
राहिला.
भक्त पुंडलिकासाठी. गोड काम आहे, किती गोड आहे ते. एक वेशीची मुलगी भक्ती करून धन्य झाली, कानोपात्राला देवाने मंदिरात जागा दिली. संत चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी. गाणं जरी असेल तर जोडलंय गोड खास. ते आता गाणं आलंय बघा, आंबा गये पाणी कशाने लाले लाल. आता काय माहिती आम्हाला कशाने लागलं. काही गाणं आलं, येडबाई निघाली पाण्याला. तुमच्याकडे नाही ना अंगात येत कोणी? तुमच्या भागात नाही ना अंगात निघत? इकडे नसणार, आमच्याकडे लय उत आलाय, नुसते बाया हालत आता. आता काय करावं. त्या दिवशी आम्ही गेलो मामाच्या गावाला, आमच्या मावशीच्या अंगात आलं. मला 2-3 मावशी आहे, एक जरा हलकट आहे, ती नुसती हालायची अशी. मी म्हणलं वाटोळच झालं आता. मी म्हणलं काकाला म्हणलं मावशीला आवरा. काका नुसतं असं पाहायचं. म्हणलं काकाला काय आकडी आली का काय बाबा, नुसतं पाहते असं. काकाला म्हणलं मावशीला पहा ना, ती गेलं नुसतं असं पाहायचं. अरे काका म्हणलं आवरा देवाला. काका गेलं आणि पाया पडलं.
मी म्हणलं, लय पाहिलं पण नाही, पहिलीच वेळ आहे नवरा बायकोच्या पाया. बरं पाया तरी गप पडावं का नाही? आई काय चुकलं म्हणायचं ते. आता मी म्हणलं हे आई कस काय म्हणते बुवा आता काय? आणि ती म्हणायची लय चुकला रे बालका. मलाच कळलं ही कवा जन्माला आलंय टोन ग बाबा. ताईला आईला मावशीला तर 2-3 पोरं पण ही कवा झालंय आता. तेवढ्यात ती म्हणायची वल झाड पेटायला लागले. म्हणलं हांडाभर पाणी वाता, मग झाड थांबून थोडं ग. तेवढ्यात मावशीच्या गळ्यातले 2-3 तोळ्याची पोत तुटली आणि मणी खाली पडले. मी 7-8 मणी उचलले. 7-8 महिने काहीच नव्हतं मला बी. मिळायला गेलेले 7-8 महिन्यातले पैसे वसूल होतील ना. मावशीनं मण्याकडे पाहायचं आणि खाली पाहायचं, काकाकडे पाहायचं, इथे एक मणी <laughs> तिथे एक मणी, सगळे म्हणून उचलून सांगतच गेलं नाही हो. सगळे मणी उचलल्यावर मावशी शांत झाली. मी म्हणलं, मावशी तुझ्या अंगात कवापासून येतंय? म्हणजे तू हा काका लग्न झालं तसं पायात पडत नव्हता, याच्यामुळं अंगात आलं का काय? अंगात आणायची गरज नाही, तो आहेच. किती गोड आहे त्याला. चालले हे शरीर देखवी ऐकवी एक नारायण तयाचे भजन. मला दाखवणारी शक्ती, बोलवणारी शक्ती कोणीतरी ईश्वर आहे. आपण म्हणायचं नाही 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 माझ्या हातात सत्ता आहे. नाही महाराज, सत्ता कोणाच्या हातात आहे? ते उठलं पाहिजे. यांना काही मुळेत बिळत नाही ना, असं बसल्या बसल्या आग बीग होत असेल तेव्हा तो हालत आहे. ती म्हणे ये तू बाहेर तुला दाखवतो. मग पोरं लय कलाकार माल. अजून थोड्या दिवसांनी तुमच्याकडे पोरायचा बाजार भरल. बापाच्या हातात कासरा, पोराच्या गळ्यात दोरखांड, असा बोर्ड लावला जाईल, बीएससी बीएड टोनगा ऐकणे आहे. 12वी पास 30,000, 10वी नापास तसाच न्या. हे खोट्या सगट न्या आणि येड्या बाबळीला फाशी द्या. एवढे पोरं सांभाळायचे कुठं आता? काय नाही आता मी खोटं बोलत नाही. स्वप्नील, ए स्वप्नील, ए तू मला सांग बरं, स्वप्नीलला माईक द्या, माईक. स्वप्नील मला सांग बरं, आपल्या पोरीकडून हुंडा, तुमच्याकडे हुंडा घेत नाही ना?
मिळतच नसतील पुरी तर काय घेते. आणि जरा असं पुढं सर, जरा तर पुढं सर, नाही तर मला ठेवून द्यायला बसलाय तो. काय बरोबर साहेब हो द्यायचा ठेवून. स्वप्नील, मला सांग बरं, आपल्याकडे पोरीच्या बापाकडून कपाट घेत्या का पोराच्या बापाकडून? पोरीच्या बापाकडून. हा, हवा निघून चालली, जरा नीट बोल ना. पहिलं स्टेजवर उभा राहिला गडी. हा, धाडस आहे धाडस. ए स्वप्नील, मला सांग, काय बाबा बाबा हातात काय हो? कसल्या कसल्या माळीत बाबा बाबा बाबा. त्यानं कमन काळी माळ वापरली काय माहिती, नजर बिजर लागू नये म्हणून काय. मला तरी दे, मला कायला लागेल नजर, त्या काळी माळीपेक्षा मी काळा आहे. मी ती गाडी घेतली आता नवी, आता 2-4 दिवसात येईन. गाडी घेतली ती आम्हाला आमचे मित्र आहेत त्यांना सांगितलं, बाबा ते जरा तुमचे 2-4 ॲक्सिडेंट झालेत, बाहुली मिरची काताड आम्ही तयार करून ठेवलं, तेवढं बांधा. म्हणलं बाहुली कशाला? म्हणले गाडीला नजर लागू नये म्हणून. म्हणलं एवढा मोठा स्टिअरिंगवर बाहुला आहे, ते मी तिच्यापेक्षा काळा आहे. काय मला टिक्का बिक्का लावला असेल का कधी आई काळा? काजळ कशाला लावला असेल काय? नजरच कशाला लागेल आम्हाला? त्याला उत्तर आता स्वप्नील, स्वप्नील पटकन सांगायचं. मग अरे बघ, हुंडा घ्यायची पद्धत बंद करावं का चालू ठेवावं?
बंद.
तुला मिळायचंच नाही पुन्हा कधी. तू एवढा जर स्टेजवर म्हणला ना. स्वप्नील मला सांगा आता पटपट पोरं उत्तर द्यायचं. पोरीच्या बापाकडून काय काय वस्तू मिळतात तुम्ही पटकन सांगा, यादी सांग बरं. कपाट, फ्रीज, कूलर, हा हा, पुढं पुढं काय?
टीव्ही.
टीव्ही, हा सांग पटपट सांग पुढचं, हा सांग लवकर. गॅस, हा गॅस, सिगडी, फ्रीज, हा पुन्हा अजून फॅन, कूलर, वा, हा टावेल, पुन्हा अजून अंडरपॅन्ट.
कूलर.
पहिला मोकळा होता गडी तो, हा ती दरी कुठलं ते. काय लोक लग्नात देते ते इकडं काय द्यावा बुवा आता काय. म्हणजे एवढे दिवस काही नव्हतं का काही? लई ती हे जरा कडी कमकुवत होते. तू उठ रे, तू तू इथला इथला, हे तू उठ रे, याला काही मिळत लागा ना, हवा झाली याची. नाही नाही इकडं नाही रे बाळा, उठ ना. बाळ्याच नाव आहे का दोघांचं बी? ए तू इकडला उठ रे. ए तू जर उठला नाही ना अशा मांडी घालूनच बसशील पुन्हा, शंकराचा आशीर्वाद लागेल. उठून बरं आहे भगवान शंकर ताईट का बरं का नाही ते. असू दे असू दे. मागचे मागचे मध्ये कोण आगाव आहे रे? ते तर मानच खाली घातले. असू दे असू दे. हे पटपट सांग अजून पुढं पुढं काय? पण पुन्हा पुढं काय? ते नुसतं असं पहा आता त्याचा दोष नाही, त्याला सगळं माहिती, पण तो ती दादांच्या मागं दोघं तिघ जण आहेत. ती काय नाव रे तुमचं दोघं तिघांचं? ती छोटे छोटे छोटे. ए तू दादा इकडे रे उठून, दादाच्या मागचा. हा तू पार्य बनेलवाला, ए तू खाली बस. हा, असा गडी पाहिजे पा, बस खाली. तो वकीलच आलाय बुवा, आता काय मास निकाल लावितो का काय? त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. ही सगळी यादी सांगणार बघा. ए लग्नात तो पाहिला असेल, भांडे काय काय देतात?
भांडे, फ्रीज, पलंग,
हा, हा, पणंग,
कूलर,
चड्डी नेसता येत नाही पलंग म्हणतोय. बर पुढं पुढं, हा पडपड, हा फ्रीज, हा बुलट, गॅस, गॅस, हा अजून राहील ना बायको म्हण ना.
फ्रीज, गॅस,
ए अजून काय रे पुढे? शेवटचं शेवटचं जाऊ द्या, तर लेकरू लईच हुशार आहे. बाळा तुला मोबाईल घ्यावा का नको? इकडे बघ, घ्यायचं का नको तुला मोबाईल? पण शाळेसाठी घ्यावा का तुला वापरायला पाहिजे? शाळेसाठी पाहिजे का वापरायला पाहिजे तुला?
शाळेसाठी
एक एक कोणतं शाळेसाठी महत्वाचं आहे का वापरायला महत्वाचं आहे?
वापरायला.
लई पुढचा गडी दिसतोय बुवा, आता काय त्याच्या आजोबा असतील तर त्याला लगेच द्या मोबाईल, तुम्ही वापरायला पाहिजे. तुला कोणत्या मिस कॉल येणार नाही. एवढं एवढं जर असेल तर ह्याचा काय भरवसा वाटत नाही मला. हा काय बघाय बिगाय जातो का डायरेक्ट आहे ते आणि तू असं ते काय नाव बाळा तुझं?
कार्तिक.
कार्तिक. हा बरं आहे, मग मग खास काम आहे. कार्तिक राजा मला सांग, इकडे बघ इकडं, मला सांग मुलीला मोबाईल असावा का नसावा?
असावे.
असावे. सोपं झालं पाहिजे ना, परत नको डोक्याला ताण, लईच क्वालिटी. बरं असू दे बाळा, असू दे. मुलीला बी पाहिजे, पण देणारे भामटे का घेणारी भामटी? अरे इकडे बघ, मुलीला मोबाईल असावा किंवा नसावा, पण तुम्हाला मोबाईल देणारे भामटे आहेत का घेणारा?
देणारा.
देणार ना. जिरवली म्हातारीची, आता काय पैसे घालून कुठं नाही. मग आपल्या घरात दोनच माणसं भामटे आहेत, एक आई आणि बाप म्हणलं ते. आया, नेमकी त्याची मम्मी इथं आलेली असा. बया ग माया, कार्टने इज्जत घातली अख्खी सगळी. नाही बरं बाळा, मला सांग, तुला मामा आहे का? आहे ना. आणि काका, चुलते चुलते आहेत का? पप्पाला भाऊ आहे का? काका काका. मग खोटं बोलायचं नाही, इकडे बघ. आणि मम्मी आपली मामा आल्यावर चांगलं स्वयंपाक करते का काका आल्यावर? मामा आल्यावर. हे फेलच नाही होणार, हे डायरेक्ट कलेक्टर होणार. एवढं क्वालिटी माल आहे ते, देखणं दिसायला आहे, क्षेत्राच काम आहे दिसायला. पहा ना, आपल्याला होती का पॅन्ट बिंट एवढ्या वयात? अशा वयात तर मोकळेच होते गडी आपले. नदीवर जायचं, चड्ड्या काढून ठेवायच्या, पलीकडून डावात उड्या मारायचा. गुरुजी आलं का पलीकडल्या कडत निघायचं, चड्ड्या तिकडच. गुरुजीने घेऊन यायच्या शाळेत चड्डी, तुमच्या पोरगा चड्डी सापडला बुवा. यांचं बरं झालंय, जाऊ द्या, लेकरू हुशार आहे, लय खास आहे. बस बाळा इथं बस बस, लयच खास काम आहे. पहा ना ते पाय एन बी एन ते ते गुडघ्याचे पॅन्टी फाटेल ते बा, त्याला लोक डिझाईन म्हणतात. काय डिझाईन आली काय असं ते लेकरू आहे, पण ते एवढं धाडस आहे त्याचं, एवढ्या तो आपण एवढं उभं राहू का? माईक हातात घेतो आपल्याला कळत नाही असं होतं. एवढं ते एवढं उभं राहून बोलायचं म्हणजे सोपं काम नाही. हेच धाडस खरं असतं. सगळ्या गावकऱ्यांना विनंती करतो, तुम्ही हे 8 तास जे केला का नाही, हे लय महत्वाचं आहे. कार्यक्रम पाहिजे महाराज, कीर्तन सप्ताह चालू पाहिजे. तुम्ही सप्ताह बंद करू नका. नाही नाही नाही, सप्ताह बंद करणं म्हणजे वाईट काम महाराज. तुम्हाला माहिती आहे का, देवाची सेवा आणि ज्ञान. आता ऐका बरं का, सेवा तर महत्वाची, पण ज्ञानही महत्वाचे. हे कधी ऐकाय मिळेल? अहो, हे कीर्तनकार महाराज लोक महाराज, आता तुम्हाला जरी वाटत असेल हे पैसे बिशे घेते, नाही पैसेच काही नाही महाराज. हे तुकाराम महाराजाची बुडवलेली वसुली चालू होती. लोकांना रुपया दिला नाही, गाथा दिला देवानं, गाथा इंद्राने परत दिला आणि वह्या बुडवून घेतल्या. दिलं का रुपया? मग आता सगळे अभंग कोणाचे, वसुली कोणाची? तुम्ही म्हणता मग मार्च एंडला मागं बंद का झाली? 22 मार्चला हिशेब पूर्ण झालता. मग तुम्ही म्हणता परत का सुरू झालंय? जीएसटी सहित चालू आहे ना. ही त्यांची सत्ता आहे, आपलं काय खरंय? सबका मालिक एक आहे असं कोण म्हणतं? साईबाबा. आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थ. अभी अच्छे दिन आने वाले हैं. मोदी ठोकली आमच्या 98 रुपये लिटर पेट्रोल. आता काय राहिलंय आम्हाला लय आणि पेट्रोलचं न्यायचं काय नसतं, पण माणसाचे कामं चांगले आहेत. ह्या काळामध्ये लय काम केलं महाराज चांगलं. आपल्या गावामध्ये डॉक्टर कोण आहे का? पोरगा आहे नाही डॉक्टर एखादा असं ना? डॉक्टरचे वडील इथं आहेत का? भाऊ वडील कुणी आहे का इथं डॉक्टरचे? नाही. म्हणजे सगळे कोणाचे भाऊ आहे?
असू दे, असू दे. आपल्या गावात पोलीस तर असतील ना? दमानं झालंय, दमानं. काय झालं काय कळलं नाही, पण झालं. पदवीधर आहे का एखादा? हा, त्याच्या अंदाज असेल मला व्हायचंय पुढं. अहो लय लय कठीण काम आहे. कारण इना घेतला, इना घेतला रात्रभर थंडी ताप आला म्हाताऱ्याला. 3:30-4 वाजता थंडी ताप आला. पोरानं म्हातारं पाहिलं ते म्हातारं असं नुसतं हालायचं असं. पोरानं म्हातारं उचललं, नेलं डॉक्टरकडे दवाखान्यात. मग डॉक्टर म्हणला काय लवकर आणायचं, म्हणला 3:30 वाजले आता. पोरं म्हणले कसं बी करा इंजेक्शन मारा. ती म्हणला मारतो पण मी थोडी घेतली म्हणला. पोरं म्हणले मारा. ते म्हणला मग मला 2-4 जण धरा म्हणला, मग मी येतो. 2-3 जणांना धरला आणि खाटाकडं आणला तो डॉक्टर. म्हातारा असं राम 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 करीत बसला होता. किती इंजेक्शन मारतो काय माहिती आणि कुठं टोचितो काय माहिती. म्हातारा असं खाटावर बसलेलं आणि ते डॉक्टर म्हणलं कमरात मारायचं, आडवं व्हा. डॉक्टरनं असं इंजेक्शन भरलं, असं कमरात मारलं, म्हाताऱ्याला कळलंच नाही. पोरगं चोळ्या गेल्यावर पाहिलं, म्हातारं म्हणलं काय तुझा हात गोड आहे रे, इंजेक्शनच कळलं नाही, ह्यानं धोत्रातच मारलं होतं. तरी म्हातारा घरी येताना म्हणलं याचा हात लय चांगला आहे, अरे इकडे औषध इकडे गेलो ना, हात कसं काय चांगला? तुमचं आमचं तसं झालंय. एका बाईचं वजन होतं 105 किलो बाईचं, आणि ते डॉक्टरकडे गेले. डॉक्टर म्हणले डॉक्टर साहेब माझं वजन कमी करा, औषध द्या. डॉक्टर म्हणलं तुम्ही किती जेवत आहो? म्हणले 20 चपात्या खाते. डॉक्टर म्हणलं वजन कमी करा, औषध नाही जा. आणि ते म्हणले बाई काहीतरी द्या ना, एवढ्या लांबून आले मी कन्नडहून. डॉक्टर म्हणलं मग तुम्ही 10 चपात्या खात जा, तुमचं वजन आपाप कमी होईल. ती बाई म्हणली जेवायच्या अगोदर खाऊ का नंतर खाऊ एवढ्या? हे म्हणलं 105 किलो वशी ना तो. याला उत्तर कळलं का? तुम्ही कोण आहात कळलं पाहिजे. तुकाराम महाराजांचं जीवन पहा बरं तुम्ही, एक नीट बोललं नाही. एक कोपल पाटील गावठी लोक, कोपल पाटील गावठी लोक.
कोपला पाटील गावाची लोक, कोपला पाटील गावाची लोक.